Makhdoom education and welfare society आणि Ahmednagar जिल्हा उर्दू साहित्य परिषदेच्या वतीनं स्वातंत्र्यता सेनानी भारतरत्न मौलाना अबुल कलाम आझाद यांच्या जयंतीनिमित्त कौमी एकता सप्ताहामध्ये निबंध, चित्रकला आणि वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आली होती.
या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष हाजी शौकत तांबोळी, मोहम्मदिया एज्युकेशन सोसायटीचे संस्थापक प्रमुख कार्यवाहक प्राध्यापक डॉक्टर अब्दुस सलाम सर, मौलाना आझाद महोत्सव समितीचे अध्यक्ष सय्यद खलील, सचिव निसार बागवान, रहमत सुलतान फाउंडेशनचे अध्यक्ष युनुसभाई तांबटकर, Ahmednagar जिल्हा उर्दू साहित्य परिषदेच्या सहसचिव डॉक्टर कमर सुरूर, सावित्रीबाई फुले उर्दू कन्या शाळेचे मुख्याध्यापक सय्यद नौशाद, मौलाना इश्तियाउद्दीन आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी मोठ्या प्रमाणात विद्यार्थिनींनी यामध्ये सहभाग घेतला होता. N T V news Marathi, Ahmednagar.